नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर नमो शेतकरीबद्दल थोडीशी अपडेट आलेली आहे, म्हणजे थोडीफार काही माहिती सांगितलेली आहे, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती काय बातमी आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु अजूनही नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे याची तारीख अजूनही जाहीर केलेली नाहीये. तरी सुद्धा ज्या आता लोकसभेच्या निवडणुका आहेत तर त्यामुळे हा जो हप्ता आहे तर तो लवकरात लवकर म्हणजे जानेवारी मध्ये येण्याची अशी दाट शक्यता आहे. आणि ते सुद्धा नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा सुद्धा हप्ता जानेवारीच्या महिन्यामध्ये येऊ शकतो असे सांगण्यात येत आहे. आणि खरोखरच जर पहि पहिला हप्ता तर भेटलेलाच आहे, परंतु दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याची जी तारीख आहे तर ती सुद्धा उलटून गेलेली आहे. पण आता लेट झालेलाच आहे, तर ते लोक मग दुसरा आणि तिसरा हप्ता जे आहे तर ते एकत्र देणार आहे. शक्यता इतकीच आहे की जानेवारीच्या आधीच ती एंडिंगला वगैरे येऊ शकते जानेवारीच्या, परंतु फेब्रुवारीपर्यंत तर शक्यतो जाणार नाही असं माहिती सांगण्यात येत आहे. तर ती काय माहिती आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा, तर ही अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर महासंवादमध्ये ही जी माहिती आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर अजून बऱ्याच अशा ह्याच्यामध्ये बातम्या होत्या. तर धनंजय मुंडे, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर अजून बरेचसे आमदार वगैरे आहेत, तर त्यांच्या समवेत ही जी बैठक आहे तर ती झालेली होती. आणि बऱ्याच जणांना जे मानधन होतं तर ते मिळालेलं आहे. त्याचबरोबर काही योजनांचं जे राहिलेलं होतं तर ते सुद्धा त्यांना सर्वांना मिळालेलं आहे. तर आपण जी महत्त्वाची बातमी आहे आपली तर ती आपण जाणून घेणार आहोत आता. तर बरंच शेतकऱ्यांचं सुद्धा त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे हे या सभेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बरीचशी माहिती सांगितलेली आहे. तर इथे आपलं महत्त्वाचं आहे ते म्हणजे की केंद्र व राज्य सरकार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अग्रेसर असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संकटाच्या काळात शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेला जोड म्हणून राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. तर या अंतर्गत शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अतिरिक्त सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. आतापर्यंत राज्यातील सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांपैकी पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे.
तर त्यांनी असंही सांगितलं की उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर पहिला हप्ता तर जमा झालेलाच आहे, परंतु आता दुसरा हप्ता सुद्धा लवकरात लवकर हा जमा करण्यात येणार आहे असे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर आता जग बदललेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची जी पारंपरिक शेतीऐवजी एकविसाव्या शतकामध्ये आधुनिक तंत्रज्ञानयुक्त शेती करावी व शेतीला व्यवसाय म्हणून स्वीकारावे. स्मार्ट प्रकल्प, स्टार्टअप, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आदीमधून शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान देण्याचा निर्णय देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव देण्यासाठी एक महिन्याच्या आत राज्य सरकारच्या कृषी विभागाने मोठ्या कंपन्यांसोबत करार केला आहे. सोबतच पेरलेल्या आणि उगवलेल्या मालाला भाव देण्यासाठी सुद्धा हा अंदाज कृषी विभाग देणार आहे. पंतप्रधान प्रधानमंत्री पीक विमा योजनेत राज्यातील एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितलेले आहे. तर अशी बरीच माहिती यावेळी सुद्धा झालेली आहे. तर शेतकऱ्यांचा धानाचा बोनस, चंद्रपूर जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे. जिल्ह्यात एक लाख चौऱ्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावरती प्रतिवर्षी वीस हजार रुपये बोनस असे देण्यात आलेले आहे. तर ही अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या योजनेचा जो आहे तर तो शुभारंभ करण्यात आला. तर मिशन जय किसान या योजनेचा सुद्धा शुभारंभ करण्यात आलेला आहे.
मी आशा करते तुम्हाला आजची जी माहिती आहे तर ती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.